मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपल्या बागामध्ये एक्सपोर्टला केळीची कटिंग चालू आहे, हार्वेस्टिंग चालू आहे. तुम्हाला सविस्तर माहिती दाखवणार आहे की कसं कसं आपल्या म्हणजे थोडक्यात हार्वेस्टिंगला एक्सपोर्टला माल जातो. ह्या साईडला तुम्ही बघू शकता, असा जो आहे तो हा सेटअप आहे. तुम्हाला सविस्तर अख्खा व्हिडिओमध्ये दाखवतो की एक्सपोर्टची गाडी भरण्याची पद्धत कशी असते, काय आहे ते तुम्ही बघू शकता. तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सगळी माहिती देतो एक्सपोर्टची.
तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सांगणार आहे की आपला आज केळीचे रेट वाढलेलं आहे, तर कसा माल दिला हे बी सांगतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं ही जे आहे ते सुरुवातीला बॉक्स बनवायचं काम करतंय पोरगं, म्हणजे ही केळी भरण्यासाठी जे बॉक्स आहेत का ते भरतंय, म्हणजे बनवतंय. तर हे अशा प्रकारे बॉक्स जे आहे ते बनवले जाते. तिथं फेविकॉल लावून इथं जे आहे ते फेविकॉलला दाबून ठेवलं, असा ढिगारा लावतंय ही इथं बॉक्सचा. आणि तर ही पलीकडलं पोरगं कॅरी बॅग म्हणजे बॉक्समधला माल आहे तो लबर लावून पॅक करतंय. ही मधलं पोरगं आहे तो काटा केलेला माल बॉक्समध्ये घालतंय आणि ही पोरगं काटा करून तिथं माल टेबलवरती ठेवतंय. आणि हे क्लस्टर म्हणजे कटिंग वगैरे ह्यातली घाण गुण केळातली ही जी दोन आहेत ती अशी काढत असते ती, म्हणजे ज्या केळामध्ये काही घाण वगैरे आहे ते काढते ती. आणि फणी व्यवस्थित बनवून अशी स्वच्छ करून तिला जे आहे ते तिकडं आपल्या पलीकडे टाकीमध्ये टाकते ती. आणि त्या टाकीमध्ये बाविस्टीन वगैरे असतं टाकलेलं, त्यामध्ये तो माल हे होऊन पुरं काटा होऊन इकडं हँडमध्ये कॅरीबॅगमध्ये असं पॅक बॉक्समध्ये व्हायला येतो. आता हे तुम्ही बघू शकता, हे जे असतं ते शेजारी ठेवलेलं असतं वेट करून. आणि हे वेट आहे ते 13.5 किलोचं चाललेलं आहे आपलं, म्हणजे 13.5 किलोची एक बॉक्स
काटावाला दरकार नाही तो.
कितना किलो?
पॅकिंग केलं जातं.
13.5 किलो ना?
तर अशा प्रकारे त्याचा काटा करून ते तिकडं टाकले जातात. आता इकडं बाहेर जे आहे ते गडाचे फुलं काढण्याचं काम, परत गडाच्या खालनं दोरीने फणी कापण्याचं काम असं जे आहे ते केलं जातं. आणि आतमधून जो आहे तो शेतकऱ्यापासून म्हणजे थोडक्यात आपला गडी का हाणणारा त्याच्यापासून माल आणायला तो 4-5 पोरं.
कसं आहे माल एकदम क्लीन आहे का नाही? मच्छर हा.